एकत्र, म्हणजे एकाच रूममध्ये आम्ही राहायचो लहानपणापासून. तर इथून कुठं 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 एवढेच साईज आहे का? कमी नाही का? अरे, मोठी नाही का? Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो मंडळी, मागच्या व्हिडिओजला तुम्ही खूप सारं प्रेम दिलं, त्याच्याबद्दल मी तुमची सर्वांची आभारी आहे. सो मी चालली आहे मम्मीच्या किचनमध्ये एक वस्तू घ्यायला. तर काय घेते आहे हे सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सो गाईज, जायच्या आधीच मी तुम्हाला सांगते की मी चालली आहे डीमार्टमध्ये माझ्या मम्मीच्या किचनमध्ये शेगडी घ्यायला. मम्मीकडे शेगडी आहे, पण ती ओल्ड फॅशनची असते ना, स्टीलवाली, साधीवाली, जी काय बोलतात, आपण जेव्हा रजिस्ट्रेशन करतो आणि ते देतात आपल्याला सिलेंडरसोबत, तर तशीवाली शेगडी आहे, जशी माझ्याकडे आत्ता घरात पण आहे माझ्या स्वतःच्या. आणि खूप वर्ष झाले, म्हणजे बघा, 10-12 वर्ष झाले मम्मी ती शेगडी यूज करते. आणि आता काय झालं आहे ना, त्याचा बर्नर खराब झाला आहे, तर तो क्लीन करून ती शेगडी चालू शकते. बट माझ्या मम्मीचं किचन मम्मीने खूप छान सेट केलं आहे आणि माझी अशी इच्छा आहे की जो नवीन टाईपची शेगडी आली आहे, जी काचेची असते बघा, तर तशी शेगडी घ्यावी मम्मीसाठी. आणि ते पैसे पण मम्मीचेच आहे ॲक्च्युली, बट मीच तिला म्हटलं की आपण शेगडी घेऊया तशीवाली जी काचेची असते. आता 2 बर्नरची, 3 बर्नरची घेऊ. आता तर खूप ॲडव्हान्स मस्त मस्त शेगड्या आलेल्या आहेत, पण तितकं बजेट आपलं नसतं सगळ्यांचं. तर मी 3 बर्नरवाली शेगडी घेणार आहे, काचेची जी असते ती. तर आता डीमार्टमध्ये जाऊन बघणार आहे पहिले, कारण मी एकदा बघितलं होतं, छान छान शेगड्या होत्या तिथे. प्राईज काहीतरी 3000 समथिंग अशी होती. सो आता वाढल्या पण असतील किंवा कमी पण झाल्या असतील आणि अजून पण व्हरायटी बघायला भेटतील. सो डीमार्टमध्ये जातो आहे आदित्य आणि मी. तर तुम्हाला सांगते, मी माझ्या घरी ना आम्ही लहानपणापासून चुलीवर स्वयंपाक केलेला आहे. म्हणजे माझ्या घरी चुलीवर स्वयंपाक व्हायचा. आमचं छोटंसं घर होतं, छोटं म्हणजे ते मोठं होतं, बट <clears throat> आता जे घर आहे त्याच्यापेक्षा ते छोटंच होतं. म्हणजे एकच रूम होती, त्याच्यामध्येच चूल असायची, त्याच्यामध्येच कॉट असायची, त्याच्यामध्येच कबड असायचं, किचन असायचं, सगळं एकत्र. म्हणजे एकाच रूममध्ये आम्ही राहायचो लहानपणापासून. तर गेले 10 वर्षापूर्वी पहिल्यांदा गॅस आला आमच्या घरात. तर तो गॅस आत्तापर्यंत मम्मी चालवतीये आणि तो पण असंच नाही का, सगळे आजूबाजूला गॅस वापरतात ते, गॅस वापरतात ते म्हणून पप्पांनी घेतला. आणि मी खूपदा सांगितले की पप्पांचं लक्ष नव्हतं, बट एखादी गोष्ट जर त्यांना वाटलं करावं तर ते करायचे. तर त्यांनी गॅस आणलेला आणि त्याच्यानंतर ना 10 वर्ष झाले गॅस वापरते माझी मम्मी. आणि तुम्हाला माहिती आहे का, मी स्वतःसुद्धा चुलीवर स्वयंपाक केलेला आहे. जेव्हा मम्मीचे अडचणीचे 4 दिवस असायचे तर मम्मी मग साईडला बसायची लहानपणी आमच्या, म्हणजे कितवीपासून आठवते मला, 5वी 6वीपासून आठवते. तर मम्मी 4 दिवस बाजूला बसायची. तर पप्पा काय करायचे, पप्पा स्टोवर ना मसाले भात बनवायचे आमच्यासाठी. मग आम्ही त्या मसाल्या भातवर दिवसभर असायचो, नाहीतर मग रात्री बनवायचे. माझी आजी असायची, बाजूच्याच घरात आजी राहायची, आजी आणि आत्या. तर जर आजी असेल ना तर आजी द्यायची भाकरी वगैरे, भाजी बनवून द्यायची. आजी वगैरे नसेल तर मग पप्पा बनवायचे. मग पप्पा बनवतात बघितलं ना, मग त्याच्यानंतर ना असं झालं की अरे बाबा आपण पण बनवायला पाहिजे. आणि ना मला लहान होते तेव्हा खूप क्रेज होता हा स्वयंपाक करायचं, शिकायचं. मी चपात्या खूप छान छान गोल गोल मस्त 4 पदर निघणाऱ्या चपात्या करायचे. परत भाकरी करायचे, चुलीवरच ती भाकरी भाजायचे. तेव्हा मला खूप क्रेज होतं. क्रेज माझा कधी गेला माहिती आहे का? माझी छोटी बहीण जेव्हा करायला शिकली ना की तेव्हा मग मूड गेला. काय व्हायचं ना, मी करायचे ना, माझं कौतुक व्हायचं, हा किती छान चपात्या करते, हा किती छान चपात्या करते. आणि मग माझी बहीण बनवायला लागली, मग तिची तारीफ करायला लागले. मग ते कम्पॅरिझन केलं ना की मी म्हटलं सोड, मला करायचंच नाही. मग मी ना शेतातली कामं करायचे. सकाळची उठले की आपलं स्वतःच आवरायचं, नाश्ता वगैरे करायचा. आणि आमच्याकडे 4-5 गायी असायच्याच. त्या गायांचं शेतात जायचं, त्यांना शेतात न्यायचं, जिथे चारा असेल किंवा मका असेल, कुठे घास असेल किंवा गाजरं असेल तिथे न्यायचं, त्यांना बांधायचं, गाजरं काही असेल ते काढायचं, गायांना टाकायचं आणि दिवसभरासाठी चारा काढून ठेवायचं. काही पण असू द्या, मका वगैरे काही असेल ते काढून ठेवायचं दिवसभरासाठी मम्मीला हेल्प. तर मग मी घरात जास्त लक्ष नाही द्यायचे, पण मला चुलीवर स्वयंपाक येतो आणि मी शिकलेली, कारण पप्पा स्वयंपाक करायचे म्हणून. आणि त्याच्यावर ते जेवण जेवायचे हा सगळे, म्हणजे मी लहानपणापासून चुलीवर बनवलेलं आणि ते जेवण सगळे जेवलेले सुद्धा. तर आता माझे नखरे आहेत की मला कंटाळा येतो वगैरे वगैरे.
बट लहानपणी चुलीवर सुद्धा केलं आहे आणि चुलीवरच्या आठवणी आठवल्या, जुन्या आठवणी आठवल्या की किती बोलू किती बोलू असं होतं. तुम्हाला मी माझं जुनं घरसुद्धा दाखवेल नेक्स्ट व्लॉगमध्ये ना. मी माझ्या मम्मीचे घराची होम टूर करणार आहे, त्याच्यामध्ये मी माझं जुनं घरसुद्धा दाखवेल. मी व्लॉग बनवलेले आहेत जेव्हा आम्ही जुन्या घरात राहायचो तेव्हाचे, एक दोन व्लॉग आहेत, ते पण तुम्ही जर स्क्रोल करत खाली गेले ना माझ्या पेजवर तर तुम्हाला नवीन जुन्या घरातले पण व्हिडिओज दिसतील. तसं होतं माझं घर आणि मी आत्ता दाखवेल आत्ता काय अवस्था आहे जेव्हा आम्ही त्याला सोडून आलो आहे, 3 वर्ष झाले. तर नक्की नेक्स्ट व्लॉगमध्ये जेव्हा मी करेल ना, गावाकडे जाईल तेव्हा मी तुम्हाला होम टूर दाखवेल आणि जुनं घर पण दाखवेल. तर आता माझ्या नवऱ्याचं आवरलं आहे, आम्ही जातोय शेगडी घ्यायला. माझ्याकडे ना खूप असं जुन्या ह्याच्यातलं बोलायला असतं ना, मी कुठून कुठलं विषय विषय वाढत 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 जातो. चला शेगडी घ्यायला जाऊ आपण. सो गाईज, आम्ही पोचलो आहे अव्हेन्यू मॉलमध्ये. तर आता बघू आतमध्ये जाऊन डीमार्टमध्ये जातोय आत्ता, बघू भेटते की नाही चांगली शेगडी. पहिले बॅग पॅक करू. अवतार बघा काय होऊन जातं काय माहिती गाडीवर बसल्यावर. फोर व्हीलरच पाहिजे माझ्या तोंडाला.
म्हणजे कसं आहे आता बघ.
आहे का? फुस नको व्हायला फुस. आई इथे ना बघितलं पण मला वाटत होतं नाहीये. आदित्य गेला आणि त्यांच्या लोकांना एकाला विचारून आलाय, तर आहे ते बघू.
साईजला लहान नाही वाटत.
साईज लहानच आहे. 6995चं 2599.
ही मोठी आहे वाटतं.
हा मग ही मोठीवालीच बघा.
मोठी 4200.
4000 आहे का? ठीक आहे, चांगलीच घ्यायची ना घ्यायची तर.
हा.
ओपन करून.
प्रेस्टीजची.
पेस्ट्री पेस्ट्री म्हणते मी.
ही प्रेस्टीजची आणि दुसरी कुठली?
हे काय सूर्या फ्लेम.
इथे बोलवावं लागेल कोणाला तरी.
बोलवा ना.
मॅडम, इथं कोण आहे? शेगडी बघायची. ही ही आणि ही दोन्ही बघायची आहेत आम्हाला. मग हीच एक ओपन केलेली आणि ही ही खालची वाटते ना.
सूर्या,
एवढीच साईज आहे का? कमी नाही का? अरे मोठी नाही का?
हे सूर्याचे दाखवा बघू ओपन करून. नाही, वेगवेगळे आहेत, वेगवेगळे. 4299ची आणि ती 4270ची. आणि हे ग्लास गॅस स्टॉप आहे आणि त्याचं ते मॅजिक ग्लास आहे.
ती पण ग्लासच आहे. अच्छा,
वेगवेगळी आहे.
ओके.
ही ओपन करून दाखवा बघू. आणि ती ही खालची पण वेगळी आहे बघा. ही वेगळी आहे, ही वेगळी आहे. हा, तेच ही आणि ही दाखवा ओपन करून. हा, ते बघू तर ना, म्हणजे साईजला केवढी आणि कशी आहे, म्हणजे त्यानुसार घ्यायला बरं आम्हाला.
ही अशीच असेल मे बी. चल.
आहे ना.
एवढी छोटी साईज आहे.
आणि ही वेगळी आहे. घरातली पण तेवढीच साईज असणार आहे. ते मोठं वाटतं ठेवल्यावर.
हा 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 हा, मे बी. ठीक आहे ना, आपल्याला 3 बर्नर पाहिजे, बाकी काय.
हा, तर
हा तेच.
घेतलेली.
काय ठेवणार आहे काय माहिती तुम्ही त्याच्यात?
गॅस शेगडी का हातात घेऊन जाते का?
हा गॅस शेगडी शेगडी डोक्यावर घेतली असती तर काय झालं असतं.
हम्म.
तर चला गाईज, बघूया पहिले आपण शेगडी. हे काढ बरं. याला खाली टेकवायला नाही आहे का काही?
आहे ना, ते खाली दिलेलं आहे, ते बसवायचे.
आहे का? अच्छा अच्छा. तर गाईज, हिला 5 इयरची वॉरंटी आहे. कशासाठी असते रे वॉरंटी?
हा,
कशासाठी असते वॉरंटी?
हे जर तुटलं हे वरचं किंवा आतलं पाईप लिकेज झाला तर त्यासाठी.
हा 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 हा. नीट बघा, एवढे पैसे गेले.
ही काच असती, काच.
हो माहिती आहे, काचच आहे.
ही घ्यायची का ते प्रॅक्टिसवाली घ्यायची? हा, त्यांनी ओपन करून दाखवतील ना तिथे.
प्रॅक्टिसवालीच घ्यायची. हा हा, इथे ठेवा बरं. जड आहे का?
ते काढ डब्बा, डब्बा
याच्यात आहे का त्याचे मटेरियल?
काढ काढ पूर्ण बाहेर.
बटन कसे आहेत?
हे काय केलं?
ठीक आहे. हा डब्बा आपल्याला आहे का त्याच्यासोबत?
हो,
वाव.
त्यामध्ये सगळे किट आहेत ते बसवायचे.
अच्छा अच्छा.
अशी
सो गाईज, ही आहे बटरफ्लाय कंपनीची. छान वाटते.
इकडे.
सो गाईज, आम्ही घेतलेला आहे बटरफ्लायची शेगडी, 3 स्टोववाली, तर खूप छान आहे. पण आता मी कुठून कुठं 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 होतो हेच विसरले. हां, सॉरी. तर ना त्याच्यासोबत एक चॉपिंग बॉर्ड हे आहे. एकच मिनिट. गाईज, हे चॉपर आपल्याला फ्री भेटतोय बटरफ्लायचा. मस्त आहे. हा पण उचलून घेऊन चालली मी दुसऱ्या याच्यावरचा.
भेटलं का?
भेटलं.
तिथंच होतं का?
हो. चॉपर आम्हाला फ्रीमध्ये भेटलेला आहे, तर तो मी शोधून शोधून घेऊन आले. <laughs> हा.
बटणं ते चेक केले. सगळं चेक केलं व्यवस्थित आणि आता त्याला पण टेप मार.
सगळं चेक. हा. चांगली आहे का?
हा.
चालती का बघायची ना.
हा, कसं काय काय नाही चालते का?
पेटवून.
हम्म.
ओपन करून बघितली ना? तर गाईज, ही शेगडी घेतली आम्ही बटरफ्लायची wave SS 3B glass top LPG stove आहे ही. बघू शकता तुम्ही, toughness glass, 3 brass burners, easy to clean, spill proof design, high thermal efficiency, designer knobs and equality design pants support. काय? ओके ओके, या. 4270 दाखवली होती ना, तर 3999ला बसली. आणि एक पाईप घेतलाय आम्ही, जो 300 रुपयाचा होता, 179ला भेटलाय. म्हणजे 4178 रुपये झाले सगळे पाईप आणि शेगडीचे. मम्मी खुश, फुल खुश. <laughs> माझ्या बॅगेत ठेवू. द्या.
ते आता वाळलेलं नाही आहे, काय करायचं, पसरायला लागलंय ते.
अरे देवा, थांब जरा वाळू दे ना मग. तो हात लावतोय त्याला.
वाळणार नाही ते.
का? पुसून जाईल.
असं पण ते पुसणार नाही, कारण की हा पेपर कसा आहे.
तो गाईज, आलो आहे शेगडी घेऊन. तर मस्त आहे शेगडी, खूप छान आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि मला तर खूप आवडली. त्याच्यावर एक हे कटिंग वालं ते असतं ना, काय बोलतात, चॉपर, असा मिक्सीसारखा आहे, खूप मस्त आहे तो पण. आणि त्याला तर मी ट्राय पण करून बघितलं, कांदा कापून बघितलं, इतका छान कापला जातो आहे तुम्हाला सांगते. तो 899 रुपयाचा आहे, तर तो त्याच्यावर फ्री भेटला आहे शेगडीवर. तर मस्त आहे, छान आहे, खूप छान शेगडी आहे. तर मम्मीकडे घेऊन जाणार आहे, तुम्हाला दाखवेलच मम्मीचा हॅपीनेस किंवा काय काय घडतं आहे तिकडे गेल्यावरती. नेक्स्ट व्लॉग गावाकडचा असणार आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. काही क्वेश्चन असतील तर नक्की विचारा. आणि मागच्या व्हिडिओजला जसं प्रेम दिलं आहे तसं ह्या व्हिडिओला सुद्धा खूप सारं प्रेम द्या. Bye bye guys, love you.